गेलेली आहे. बघा, बघू शकता तुम्ही, घरं खाली होत चाललेली आहे आणि रस्ताच नुसता रुंदी, रस्त्यावर भर टाकली जाते. का भर टाकली जाते? कारण बाबा दगड म्हणजे छोटे छोटे खड्डे असतात, त्याच्यामुळे भर टाकली जाते. घरं चालले खाली आणि रस्ता येतोय वरती, अशी या ठिकाणी परिस्थिती झालेली आहे. शाळा आहे गेटर व्हॅली. शाळेच्या इथे भरपूर आमच्या बसेस जात असतात. बस जात असताना त्या ठिकाणी भरपूर फसत असतात बसेस. का तर तिथे एक मोठी प्रकारे गटर आहे. चलो, पटापट पटापट चलो.
गटर है, बड़े बड़े पत्थर है दादा उधर.
बडे मोठे मोठे दगड आहेत, त्या दगडांमुळे या ठिकाणी बस
साइकिल बच्चे लोग लेके जाते हैं तो उसके साइकिल पे गिरते हैं बच्चे लोग. एक बच्चे का सर फूट गया साइकिल पे.
हे बघा, इथं सुद्धा वरून
अरे तो बाहर निकलो, तकलीफ है तो.
इथं चेंबर साचला जातो. तिथं लोकांच्या घरात एवढी तिथं बघा, तुम्ही जर बघितलं तर तिथं सुद्धा बहुत, इधर भी पाणी.
आमच्या घरामध्ये एवढं एवढं पाणी असतं दर पावसाळ्यात.
हे देखो.
एवढं पाणी असतं. दोन वेळेस आमचा सगळा संसार उद्ध्वस्त होतो.
काय त्रास होतो तुम्हाला पाऊस?
सगळं पाणी, एवढं पाणी येतं घरामध्ये पूर्ण. असं यांच्या घरातून सगळं पुरं या वडे ते गटार भरतं, ते गटार.
अशा अशा वेळेला आपल्याला एकत्र आलं पाहिजे.
हो.
हे जे रस्त्याची धूळ, ही किती धूळ उडते.
पुष्कळ धूळ होते. दोन तीन वेळा आम्हाला झाडू मारावं लागतं.
हे बघा, एवढी धूळ आहे या ठिकाणी, प्रचंड धूळ आहे.
ते सगळं पाणी आतमध्ये येतं त्यामुळे.
तरी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला हात जोडून विनंती आहे की रस्ता आम्हाला लवकरात लवकर करून द्यावा. प्रशासनाला विनंती आहे, आम्ही निवेदन करत आहोत की आम्हाला एक पुढे स्मशानभूमी सुद्धा आहे, त्या स्मशानभूमीमध्ये जायला सुद्धा व्यवस्थित रस्ता नाही. अंतिम यात्रा आपली स्मशानभूमीत आहे, तरी त्या ठिकाणी जायला रस्ता नाही.
रात को जब लेके जाते हैं मैयत को तो मैयत उछल के गिर जाती है नीचे, ऐसा हो जाता है यहाँ पे.
अशी अशी
हाँ, एक बार गिर गया.
आजारी माणसाला, प्रेग्नेंट लेडीज लोकांना रिक्षात बसणं वाईट वाटतं.
तो सहयोग करिए कम से कम. हाँ, कि मतलब इंदिरा नगर का भी तो है तो वो भी सहयोग कर, दुनिया का करे तो इधर भी हम लोग का भी करिए.
आमच्या घरात पण एवढं एवढं पाणी भरतं.
सगळं पाणी असं मागून.
आमच्या ना, आमच्या सकल भाग आहे ना, तर भरपूर पाणी भरतं.
पाणी, रास्ता दोनों.
घरात आमच्या ना पाणी एवढं एवढं जमा होतं.
बारिश का पूरा पानी.
दिसती इंदिरानगर मधले स्थानिक लोक है, स्थानिक लोग है यहाँ पे इंदिरा नगर में रहते. इनको जो तकलीफ है वो सबको, हम सबको तकलीफ है, लेकिन वो तकलीफ से कब हम निकल के बाहर आएंगे, इसके लिए हमारा बहुत संघर्ष चल रहा है कल्याण डोंबिवली महानगर पालिका से. और बहुत सारा रास्ता का सुविधा नहीं है, पानी का सुविधा नहीं है, तो ये कभी मिलेगा हमको, इस बारे में हम कल्याण डोंबिवली महानगर पालिका से सवाल पूछेंगे और जैसे कि यहाँ पे जल्द से जल्द सुविधा हो, इसलिए हम कोशिश करेंगे.
कितना रास्ता खराब है इधर.
ए, किधर भाग रहे? इधर आना अभी.
आपण फेसबुक लाईव्ह करतो. आजा, ऊपर से बुला के ला सबको. चला घ्या. ही स्मशानभूमी दिसली पाहिजे.
इधर के पानी सब जाता है ना, तो हम लोग के घर में बरसात में हम लोग
हाँ, सबके घर में.
देखिए, मगर इधर हम लोग पब्लिक बहुत लोग बसे हैं, दिक्कत बहुत हो रहा है. कोई आता है, गाली दे के जाता है, कुछ भी बोलता है और रोड का भी नहीं बोलता है. बड़े बड़े लोग जो हैं इधर का, वो भी लोग कोई ध्यान नहीं हम लोग के ऊपर देता है, कोई ध्यान नहीं दे, बोलता है हमारा हल्का है, ये नहीं है.
ये हमारा
हमारा हल्का एरिया नहीं है तो हम लोग किधर जाएंगे? हम लोग भी तो इंसान है ना, आप ही के ऊपर हम लोग भी है. ऐसा नहीं है कि हम लोग अलग कहीं से हैं. तो कृपया करके जो भी है, हम लोग का भी ध्यान दीजिए. इंदिरा नगर में रोड का भी ध्यान दीजिए और पानी का भी ध्यान दीजिए. लोग बाई आदमी लोग काम पे चले जाते हैं. अब बाई लोग हैं, स्टेशन से कहीं रविंद्र हाइट से पानी मटके में भर भर के लेके आते हैं. दिक्कत कितना होता है. एक बुढ़ी थी, गिर गई, उसका हाथ टूट गया और बुढ़ी गिरी, हाथ टूटा, वो उसी से एकदम एकदम लाचार हो गई है. तो ऐसा करके सबका परेशानी हो रहा है. कृपया करके जो भी है लोग, हम लोग के ऊपर ध्यान दीजिए कि हाँ, हम लोग का भी कुछ सहयोग करिए. सब लोग बोलता है क्या ये अनलीगल है, क्या है, क्या नहीं है।
कुछ घर ऐसे हैं कि उसमें ना ताले लग गए हैं.
भाई, हम लोग भी इतना लोग हम लोग होशियार रहते तो अनलीगल में जाते हैं, ज्यादा पैसा रहता तो अच्छे जगह जाते, कम था तो कम में आके हम लोग बस गए.
कुछ घर ऐसे हैं कि उन्होंने ताला लगा के चले गए
बाकी दिक्कत बहुत सारा हो रहा है. आप आगे आपका कृपा है बस.
बघा.
कुछ लोग ने अपने रूम भाड़े पे लेके चले गए यहाँ से.
बस येते.
सुविधा नहीं.
बस येते, त्याची धूळ हे करा, कॅच करा थोडं हे करा. का मी तुम्हाला ह्या इंदिरानगर एक जनसामान्य माणूस, मी गणेश भाटे, यांच्यामध्येच राहणार आहे. इथंच माझी रूम आहे. मी कुठलाही नेता किंवा कसलं काही नाही आहे. आपलं सर्वसामान्य माणसाचं बघा, धूळ बघा किती उडते. आता जर तुम्ही बघितलं, बस गेली, किती धूळ उडते, किती त्रास होतोय बोलताना. जेवण आपण घरामध्ये जेवतोय, त्याच्यावर धूळ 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 खातोय आपण. जेवणामध्ये क्या खा रहे अपन लोग? धूल खा रहे, धूल धूल खा रहे. ना रास्ते का सुविधा है, ना पानी का सुविधा है. तो ये सब सुविधा है. देखो, हमारी स्मशान भूमि, स्मशान भूमि वहाँ पे, वो हमारी स्मशान भूमि है, वो हमारी अंतिम यात्रा है. वो यात्रा निकलते टाइम भी रास्ता बरोबर नहीं है. बताओ,
बराबर नहीं है, मैयत गिर जाती है. मैयत को लेके जाओ तो मैयत ही गिर जाती है.
बघा, आणि त्या ठिकाणाहून महिला आमच्या, म्हातारे माणसं असतील, जवान असतील, लहान पोरं असतील, सायकलवर असतील, रिक्षाने असतील, बिचारे पाणीचे गॅलन घेऊन या रस्त्याने जात असतात आणि पाणी पाणी घेऊन येत असतात. स्टेशन परिसरामध्ये, चौकामधून जिथून प्यायचं पाणी मिळेल तिथून आम्ही आणत असतो. आणि आमच्यावर एवढी म्हणजे बिकट वाईट परिस्थिती आहे इंदिरानगरमध्ये. इथं सुविधा कधी होतील? कल्याण डोंबिवली महानगरपालिकाचे अधिकारी कधी या ठिकाणी रस्ता बनवून देतील, कधी पाण्याची सुविधा देतील, असा प्रश्न <clears throat> या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून मी त्यांना विचारतोय, कारण त्यांच्याकडे आम्ही भरपूर पाठपुरावा केलेला आहे, तरी ते आज करू उद्या करू बोलतात. हे पाठपुराव्याचे सगळे कॉपीज आहेत, फाईल आहे, प्रत्येक निवेदन त्यांना दिलेलं आहे. पाणी आणि रस्ता, पाणी आणि रस्ता जोपर्यंत इथं होत नाही तोपर्यंत आमची जनशक्ती जी आहे ही आज जरी कमी दिसते, पण उद्यापासून ही कंटिन्यू फेसबुक लाईव्ह होणार आहे. जेवढे लोक असतील पाण्यासाठी, रस्त्यासाठी, त्यांना घेऊन कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला एक जनसामान्याचा लढा हा होणार आहे. काही दिवसांमध्ये जर या ठिकाणी.